KARAD शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून ख्याती असलेले वास्के यांना सगळे दादा या नावाने ते परिचित आहेत. 77व्या वर्षात ते सध्या पदार्पण करीत आहेत. त्यानिमित्ताने आपण त्यांचा थोडक्यात आढावा घेतोय. दादा, हे जी सलून व्यवसायामध्ये आला आहे किंवा तुम्ही एवढा समाज जोडला आहे, हे किती वर्षापासून आला आहे आणि कधीपासून तुम्ही समाज जोडलेला आहे?
मी समाज 1947 माझा जन्म झाल्यानंतर 1964ला मी शाळा सोडली. शाळेत 7 नंबर शाळेत होतो. त्यानंतर शाळा सोडली. शाळा सोडल्यानंतर 1965पासून धंदा व्यवसाय चालू केला. व्यवसाय चालू केल्यानंतर पहिले 2 वर्ष मी इस्लामपुरामध्ये राहिलेलो. त्यानंतर परत शिकण्यासाठी म्हणून मिरजेला गेलो. मिरजेला माझी बहीण आहे, त्या मिरजेच्या बहिणीच्या दुकानात मी 10 वर्ष होतो. ते 10 वर्ष असल्यानंतर तिथून 1978 साली KARADला आलो आणि KARADला आलो त्यावेळेला KARADमध्ये welcome hair dresser हे सलून मी चालू केलं. हे त्या काळात माझ्यापैकी बऱ्यापैकी अगदी त्याच्यात फॉर्ममध्ये दुकान होतं. आणि त्यानंतर आता माझं अगदी व्यवस्थित आपलं बैल बाजार रोडला स्वतःची बघा घर आहे आणि स्वतःच्या घरामध्ये तिघं भाऊ राहायला आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, तसं काही कुठले नाही. आणि समाज बांधव माझे सगळे कायम माझ्या वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम असला तरी सर्व समाज बांधव येत असतात. सगळ्यांच्या बहिणी, माझ्या मुली आणि बहिणी सगळ्या आपल्या व्यवस्थित आहेत. सगळे मुलं बाळं सगळेच बरे आहेत. आणि 3 बंधू आहे, आम्ही तिघंजण बंधू एका बिल्डिंगमध्ये वर राहायला आहे. 2 पुतणे आहेत, 2 पुतणे दरवाजेचे 10 कामं करतात. दरवाजा लॅमिनेशन आणि फायबरचे दरवाजे हे मित्र माझ्या 2 नंबरच्या भावाचा चिरंजीव दोन्ही करतात. आणि 3 नंबरच्या भावाचा आमचा मुलगा आता तो सलून व्यवसायातच आहे. आणि 3 नंबर भाऊ माझा आपला मी आत्तापर्यंत 19 सेवा केली स्मशानभूमीत. त्यानंतर आता माझा धाकटा बंधू 3 नंबर तो आता माझ्या पाठीमागं 3 वर्षापासून आता मी जरा कमी केलेला आहे आणि तो आता त्या स्मशानभूमीत तो आता सारं सर्व काम करत आहे. मी 40 वर्ष स्मशानभूमीमध्ये पूर्ण अगदी काम केलेलं आहे आणि पूर्ण त्याचा अनुभव असल्यामुळे त्यानंतर माझ्या भावानं बघितल्यानंतर सर्व त्यानेही त्याच प्रकारे चालू केले. मी इथं समाजासाठी जवळजवळ सगळ्या समाजाला 10वा, 13वा व 14वा असं सर्व का करण्यासाठी कायमची लिस्ट करून ठेवली आहे. मला गावातून बरीच लोकं येतात, माझ्याकडून लिस्ट घेऊन जातात आणि ते कार्य करण्याच्या दृष्टीने बरं पडतं. आणि मी ही कार्य पूर्ण अगदी आंघोळ घालण्यापासून ते पूर्ण करेपर्यंत असतं आहे. त्यामुळं काही कुठं कुठली अडचण येऊन देत नाही, काय नाही. कोणी बोलवलं, रात्रंदिवस कधीही बोलवलं तर त्यावेळेला जाण्याचं मीही कधी टाळलेलं नाही आत्तापर्यंत. असाच माझा हे झालं आणि ते सर्व माझा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादानं आणि माझ्या सायकलच्या आहे ना चालवल्यामुळं अगदी व्यवस्थित, सगळी तब्येत पाणी सगळी व्यवस्थित आहे. आता माझं 77वं वर्ष चालू आहे, तरी पण अजून मी गावात एक सायकलचा राऊंड मारल्याशिवाय थांबत नाही. दिवसातून एकदा तर सायकलवरून गावात जाऊन येतो आणि नंतरच हे होतो. या आत्ता कंटाळा कुठलाही वाटत नाही मला.